एक मार्चपासून ग्रहांचे बदलणारी चाल आणि गोचर, त्यामुळे एक मार्चपासून काही राशींच्या जीवनात येऊ शकतो आनंदी आनंद, तर काही राशींना घ्यावी लागणार काळजी. आता आपण या राशींविषयी सविस्तरपणे पाहणार आहोत. पहिली राशी म्हणजे मेष राशी. या राशीच्या लोकांनी आपला आहार नियंत्रणात ठेवला पाहिजे आणि तंदुरुस्त राहण्यासाठी नियमितपणे व्यायाम करा. आपल्यासाठी पैसा वाचवणे महत्त्वाचे असेल, मात्र या दिवसामध्ये तुम्ही बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. तुमच्या कुटुंबातील सदस्यांप्रती असलेला वर्चस्वशाली दृष्टिकोन यामुळे विनाकारण वादावादी आणि मनस्ताप संभवतो. तुमच्या प्रिय व्यक्तीस भेटलात की तुमच्या मनामध्ये प्रेमभावना निर्माण होईल. नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार असेल तर त्वरित निर्णय घ्या. त्यासाठी ग्रह तुम्हाला अनुकूल आहेत. तुम्हाला जे हवे आहे ते करण्यास अजिबात घाबरू नका. या काळात तुम्हाला प्रवासातून दगदग होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुद्धा एक मार्चपासूनचा काळ हा तणावग्रस्त असू शकतो. आपले मानसिक आणि शारीरिक आरोग्य या काळामध्ये तंदुरुस्त राहील याकडे लक्ष द्या. आपला कल आध्यात्मिक क्षेत्राकडे वाढू शकतो. मन हे जीवनाचे प्रवेशद्वार आहे. आपले प्रश्न सोडवण्यासाठी ते तुम्हाला मदत करेल आणि योग्य मार्ग दाखवू शकेल. शिवाय या काळात तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतील. कौटुंबिक आणि महत्त्वाचे कार्यक्रम पार पाडण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. तुमचे दैवी प्रेम आणि तुमच्यातील आत्मविश्वास या काळात वाढीस लागेल आणि तोच तुम्हाला सगळ्या कठीण प्रसंगातून तारून नेऊ शकतो. जास्त लोकांसोबत भेट घेऊन तुम्ही चिंतित होऊ शकता, परंतु या काळामध्ये तुम्ही स्वतःसाठी वेळ काढणं आवश्यक आहे. हा काळ तुम्हाला तुमचे मार्ग शोधण्यासाठी मदत करेल. मिथुन राशीच्या लोकांसाठी सुद्धा एक मार्चपासूनचा काळ हा कामाचा ताण आणि घरातील वादाचे प्रसंग यामुळे तुम्ही त्रस्त होऊ शकता. नवीन करार किंवा नवीन कामे करण्याचे या काळात तुम्ही टाळले पाहिजे, कारण त्यामधून तुम्हाला अपेक्षेप्रमाणे लाभ होणार नाही. पैसे गुंतवताना घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नका, ते तुमच्यासाठी तोट्याचे ठरेल. कोणत्याही ठिकाणी सही करताना कागदपत्र नीट वाचून घ्या, अन्यथा विनाकारण गोत्यात येऊ शकता. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी एक मार्चपासूनचा काळ हा विनाकारण खर्चाचा काळ असू शकतो. प्रेमामध्ये तुमच्यासाठी जपून राहण्याचा सल्ला आहे, अन्यथा वादाचे प्रसंग उद्भवू शकतील. मात्र या काळात तुमची अपूर्ण कामे तुम्ही पूर्ण करू शकाल. शिवाय तुमचे सहकारी या काळात तुम्हाला योग्य ते सहकार्य करतील. ऑफिसचे काम करण्यात गुंतून जाल, त्यामुळे कुटुंबासाठी पुरेसा वेळ देता येणार नाही आणि कुटुंबीय नाराज होण्याची शक्यता राहील.